तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या इथे हळदीचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यासाठी
तुझा पान निळ करवंदी तुझं पान गोणी भरिल्या भरिल्या कुकावाच्या, गोणी भरिल्या कुकावाच्या, नेऊन लोटील्या लोटील्या अंगणाला, नेऊन लोटील्या अंगणाला. निळ्या करवंदी करवंदी तुझा पान, निळ्या करवंदी तुझं पान.
येंडा या हळदी कुकवाचा थाट भरलाय ना, ते तडस ठेवेल होता.
गोणी भरिल्या भरिल्या सुपारीच्या, गोणी भरिल्या अंगणाला, नेऊन लोटील्या अंगणाला.
फुरकेमध्ये काढला ना, असं
अहो, कुंदला नाही, मिक्सर आणायचा.
निळ्या करवंदी करवंदी तुझं पान, निळ्या करवंदी तुझं पान.
हा मिक्सर आहे ना, मिक्सर त्याच्यात दळायचा. गिरणी आहे ना, गिरणी आहे ना, मग त्याच्यात दळायचा. कुंदल्या कुंद ना मग बारीक बारीक.
देवाचा
ये.
पाव भवानी देवीचा.
ये.
तुम्ही बघू शकता आमच्या इथे हळदीमध्ये असे नाचतात नाही का पहिले पहिल्यांदा.
ए योगेश.
टिचक्या द्या ना तो. हे खांडाले खांद्या एक यावर शेंद्राची द्या, एक कुंकवाची.
ए भारती का टोपी माझ्याकडे आहे.
एक याच्यात कुकू ठेवा, एक याच्यावर हळद ठेवा.
खुर्ची खुर्ची आणा कपाटमध्ये, ड्रॉवर मध्ये.
टिचक्या द्या तवर मग.
कपाटमध्ये.
जेनी मोलाव जेनी चुकवू नये, यात आलाव गरमालाल झाली गजबजी, नानल्या पाची सवासनी,
त्याच्यावर नाही ना.
आंब्या लिंब्याची लावली व पानाय,
एका जणी धरा ना. घ्या ना.
घेतल कचवंड रात सुतती सुतती मुसळाय,
नाही पुरत हे ना खाली ए
रात टिचक्या टिचक्या देती, चंद्राची टिचकी मारती देवाची, कुकवाची टिचकी भवानी देवीची, देवाची
माझ्याकडे आहेत बाकीचे, मिक्स करू आपण एकमेकांना.
गुलालाचे पती टकी आडव देवाची
तुम्ही
गाण्या वंडची आठवण कराव साऱ्या बबरीची, आठवण कराव तिळ तांदळाची.
मध्ये दुसरा दीदी.
आता बसा. बसा आता. दोघीच बसा. फुलाच्या माळाच्या बसा. आणि खटाटू नको हो. आता टाका. एक एक एकच जणी धरा ना.
लोकांकडे मागत
हा, करा बसूनच आठवण.
तू जाते.
हे बसून टाकला ना.
इकडे समोर बघा बरं. इकडे समोर बघा. हा बघा समोर, बघा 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 समोर सगळ्यांनी.
ए, ए, लीला, इकडून नको.
थांबा दोन मिनिटं.
धरा.
टोपी ना
निळू फुले टोपी घाल ना.
नाही नंतर
नवरदेवाची तयारी.
नाही इथे फक्त आपल्या इथे ठेवायचा पहिला ना.
बस.
पहिला मेन.
इथे साडी वाटायचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
तर घातली ना दादानी, वापरली ना, वापरायलाच तर देतोय आपण. नाही, मला वाटलं यांनी काढून ठेवले त्यामुळे पिशवी आणला का काय तुम्ही माझ्याकडे दिला, माझ्या लक्षात नाही असं. त्यांनी शिवले पण त्या कोणाचे कोणाकडे गेले. माझे कोणाकडे गेली.
चला लवकर कुतूकडे. बघ कुतू, बघ कुतू आहे ना का? कोणाचा कुतूचा नाही ना ग, कुतूचा फोटो नाही काढायचा ना.
माझी मेन कागदी नाही.
काय एक मागणा गेलाय, एक घर पाहुणे गेलाय, त्या सगळे पारा फिरत आहे.
नवरदेवाची तयारी झालेली आहे हळदीची, तुम्ही बघू शकता. तो एकदम थंड थंड फॅनची हवा खात आहे आणि इथं मामांचं पाणी पिण्याचं काम चालू आहे. एकदम जुनं पुराणं पाणी शोधून काढलं त्यांनी प्यायला. तुम्हाला दाखवत आता बाहेर गर्दी जमलेली आहे नाही का. हे आमचं घर आहे बघा, हळदीसाठी किती गर्दी जमलेली आहे. आणि इथे हा निवांत बसलेला आहे अजून. गाईस तुम्ही इथं बघू शकता, सध्या इथं आहे ना हळदी आहे ना भिंतीला लावायचं काम चालू आहे नाही का.
मला लावू द्या.
तुम्ही तो जबरा घेतला असेल जबरा हळद.
असा जर जर हळद उडवा पाया पडत
सूर्याकडे पाया पडायचा, इकडे पाया पडायचा.
उंबवता माळवता पाया पडायचा.
देवापाशी जा, थापा पाच द्या.
झाल्यावर
इथे या, इथे या.
एक मध्ये एक हाताने एक मध्ये दे. एक मध्ये द्या, एक हातात वर.
बघा इकडं,
हा,
मधी हा मधी
हॅलो, बर बर ठीक आहे मग.
लावा एक पिळायला लागल लावा बाजूला नको
हा हा लावा लागतात. थांबा थांबा.
हा हा
बघा इकडं,
आता हात धुवून घ्या आता,
चालेल चालेल ये मग.
इकडे इकडे बघा कॅमेरा.
हळद लावा आई, मग बाहेर जाऊन विचारा.
एक दे बाई मधी.
हळद लाव.
गाईस तुम्ही बघू शकता इथं हळद लावायचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
पाच पाच पाळी लाव, पाच पाळी लाव. हा, असे असे घ्या अजून इकडं.
खाली बसून घ्या,
काय पण येऊ
खाली बसा ना तुम्ही. गालाला हात लावा त्या साईडचा. बघा समोर, थांबा,
पाठी लागेल डबा मला
मग काय त्यात
बघा समोर.
ती पाटी पाठी भरेल आहे.
हा
ही माझी दुसरी आत्या आहे हळद लावणारी.
बघा इकडं.
आता एवढं कोणीतरी बसवायला लागेल.
स्माईल योगेश काका.
एक पाटी आण.
नवरदेवाच्या कलावर इथं बसलेले आहेत फुल जोमात, नवरा कोमात. नवरदेवाला इथं हळद लावलेली, तुम्ही बघू शकता किती गर्दी जमलेली आहे.
टेबल कुठं घे.
एड खुर्चीवर ठेवू ना पातेला, पातेला आपण खुर्चीवर ठेवू.
मित्रांनो, इथं बघा, मला आणि मामाला इथं कामं लावून दिले आहेत आणि इकडे जेवण करत आहेत नाही काही लोक. तेव्हा तिकडे वा- वाढपी मंडळी तिकडून येते. होय, किती आहेत काही तिथं हळद झालेली आहे, तुम्ही बघू शकता नाही का. नवरदेव पण जमलेला आहे. सौरभ भाऊ, इकडे बघ. हा, लोक पण सगळे गेले आहेत घरी आता. आदिवासी भागामध्ये असा डाकांचा सण साजरा केला जातो हळदीच्या वेळेस.